10 मध्ये 9 गाड्या आहेत बापू, 11 मध्ये 9 गाड्या आहेत.
सोडा गाड्या, सोडा, गती घ्या बापू. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला 10 सुटला आणि 10 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर.
एक गाडी बाहेर गेली, बाहेर गेली गाडीवर लक्ष द्या, बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या.
सुंदर
आणि या गाड्यांच्या मध्ये धुरवावडाला सुरुवात झाली, लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. हे बैलगाडी क्षेत्र आहे, ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास आहे, ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनिश्चित आहे.
पलीकडनं गाड्या
या ठिकाणी विठ्ठल शेठ चव्हाण यांच्याकडून अमर ड्रायव्हर वडकरांनी आता सुंदर सुंदरशी सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल 1000चा इनाम आणि समाधान करताना 500चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
लढत झाली, माग मालक उड्या मारत यायला लागला.
सुकाई प्रसन्न खेरडी कातळवाडी राकेश दाते चिपळूण रत्नागिरी यांच्याकडून समालोचन करताना 100 रुपयाची भेट.